चला, आज ऑर्डरच्या भाज्या येणार नाही आहेत, कारण की त्यांनी सुट्टी घेतलेली आहे आज. तर मग आता काहीतरी भाजी करायला पाहिजे, म्हणून मग मी आता फ्री तर मला फ्रीजमध्ये छोटासा कोबीचा गड्डा मिळाला. मग मी तो स्वच्छ धुतला, कोचला, विळीवरती कोचला, कापला नाही, चिरला नाही, विळीवरती कोचतात ना तसं, आम्ही काकडी कशी कोचतो तसं कोचला, असा असा विळीवरती. आणि मग धुवून आता हा घेतलेला आहे. माझ्याकडे ढबू मिरची होती ती अर्धी घेतलेली आहे, टोमॅटो अर्धा घेतलेला आहे आणि कांदा एक घेतलेला आहे. मला माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, मला हवी होती. आणि माझ्याकडे आता हा पावभाजी मसाला आहे. तर मग मी आता काय करते, जे शिल्लक आहे त्याच्यामध्ये मी आता पावभाजी करून टाकते. चला करूया कोबीची भाजी माझ्या पद्धतीची. <laughs> काहीतरी करायला तर पाहिजेच. तर मी तेल घेतलेलं आहे, माझी फोडणी पण काल सगळी संपलेली आहे. मी एकदमच फोडणी करून ठेवते, पण आता फोडणी संपलेली आहे. मला ह्या भाजीला जरा जास्तच फोडणी लागणार आहे. तर मग मी आता ठीक आहे, मग मी आता कांदा घालते याच्यामध्ये. कांदा, टोमॅटो आणि ढबू मिरची असं मी एकदमच घालणार आहे याच्यात. मला चव कशी होणार आहे मला काहीच माहीत नाही. अंदाज पंचे दाहोदरसे असं सगळं मी करणार आहे. तर आता मी हळद टाकते. हळद टाकली, तिखटाची पूड टाकते, जरा जास्तच टाकते. चला जरा मस्त तिखटाची पूड टाकली. जिरं टाकते थोडंसं. तुम्ही म्हणाल पावभाजीला कोण जिरं टाकत नाही, नसतील, मी काय म्हणत नाही, पण थोडंसं टाकते, कारण कोबीची भाजी करायला जाऊन पावभाजी होणार आहे किंवा पावभाजी करायला जाऊन कोबीची भाजी होणार आहे ती. तर रंग तर सुरेख आलेला आहे, तर चविष्ट तर करायचं आहे. आणि मला असं वाटतं की घरात ज्या काय वस्तू असतील त्यातनं चविष्ट पदार्थ करून खाणं हेच तर प्रत्येक किचन क्वीनचं तत्व आहे. तात्पुरती असलेली टेम्पररी किचन क्वीन मी. तर आता मी हा सगळा कोबी त्याच्यात घालते. याच्याकडे बघून मला ते चायनीज पदार्थ करतात की नाही त्याचं फिलिंग यायला लागलेलं आहे. तेल जरा जास्त पडल्यामुळं असं मस्त तेल दिसायला लागलं. म्हणजे ते नूडल्स, हक्का नूडल्स वगैरे असतात की नाही, त्यावरती हा असा फील येतो. तर तसंच दिसतंय सगळं हे असं. तर मी आता ह्याच्यात मीठही टाकून घेते. मीठ, मी मीठ टाकलेलं आहे, बास मीठ मला एवढं. याच्यामध्ये टोमॅटो आहे, ढबू मिरची आहे, कांदा आहे, त्यामुळे बहुतेक वेगळं पाणी घालावं लागणार नाही असं वाटतंय, बघूया. तर मी काही किचन गाऊन वगैरे काही वापरत नाही, तुम्हाला माहिती आहे, कारण मला नाही आवडत, कारण पटकन कोणी येतं त्यांच्यासमोर ते किचन गाऊन घालायचं, त्याच्यापेक्षा साडी खराब झाली तर काय त्याच्यात एवढं, कधी होणार नाही तर साड्या तरी खराब आमच्या. असो, पावभाजी मसाला मी टाकत आहे, जरा होलसेलमध्येच टाकावं नाही का, वास छान येईल. ओके, हां टाकला, बस झाला. तरी बरं हो, पावभाजी मसाला तेवढा संक्रांतीला कोणीतरी लुटलेला होता. मैत्रिणी मैत्रिणी एकमेकींना लुटतात ना, तर त्यात एकीने लुटला होता म्हणून तो फ्रीजमध्ये होता. नाहीतर जरा वासही छान सुटलेला आहे मस्त. काही काही भांडी जी असतात की नाही, त्या भांड्यांची आपल्याला सवय असते, त्याच्यात जळत नाही काही नाही, त्यामुळे ते आपल्याला ती भांडी प्रिय असतात. आठवणीतली भांडी म्हणत असते मी, अँटिक पीस म्हणत असते. आणि तुमच्यापैकी कोणीतरी विचारलं, मॅडम हे असल्या भांड्यात तुम्ही जेवण करता, पाहुणे तुमच्यात जेवतील तरी का? अहो एकतर हे आता हे आपण फक्त तयार करताना घेणार आहे हे भांडं, हे काही आपण टेबलवर ठेवणार नाही आहे, हो की नाही? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते त्यावेळेला आपण मस्तपैकी सर्विंग बाउलमध्ये ठेवणार आहे. आणि पाहुण्यांचं म्हणाल तर आजकाल कोण कुणाच्या घरी पाहुणे जातात हो, खरंच मी तुम्हाला सांगते. माणसं काय म्हणतात माहिती का, सांगून या हो, फोन करून या हो, या या आमच्या घरी या, या तुम्ही आमच्या घरी या, असं एकमेकांना कार्यक्रमात बोलतात. आणि मग म्हणतात फोन करून या हा, आम्ही बाहेर गेलेलो असतो बऱ्याच वेळेला, असं सांगतात एकमेकांना. तर पूर्वी हे विशिष्ट गावाची पद्धत होती, सांगून या, न सांगता येऊ नका अशी. पण हळूहळू कसं झालं की त्या मेट्रो सिटीमध्ये सगळेच जण जायला लागले, सगळ्या गावातली लोकं जायला लागली. आणि मग आणि कसं मुळात ते शिक्षणाचं हब, आणि त्यामुळे मग सगळी लोकं त्या ठिकाणी जायला लागली, सगळ्यांनाच तिथलं वातावरण आवडायला लागलं, म्हणजे मी भलं माझं घर भलं असं. आणि सगळेच जण आता तसेच वागायला लागले. त्यामुळे एकतर पाहुणे कुणाकडे जात नाही, कोण कुणाच्याकडे जात नाहीत पाहुणे, बरं का.
पूर्वी कसं लोक बसनी वगैरे जात होते ना, तर मग त्यामुळे मग कसं की राहायला जात होते. आता तसं नाही, प्रत्येकाच्याकडे गाड्या आहेत, त्यामुळे गाडी काढायचं, जायचं, जाऊन यायचं, भेटून यायचं, एवढंच असतं. आणि मुळात घरातनं बाहेर पडताना माणूस विचार करतो, कधी नव्हे ते बाहेर पडलोय, दुसऱ्याला त्रास देण्यापेक्षा मस्त जाऊया, हिंडूया, फिरूया, पर्यटन करूया, बाहेरचं खाऊया, पिऊया, एन्जॉय करूया, फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करूया, असा विचार येतो. त्यामुळे हल्ली पाहुणे एकमेकांच्या घरी शक्यतो जात नाही, जात नाहीतच. आणि जरी कोणी कुणाला भेटायचं असलं तर परवा तर मी तुम्हाला सांगते, माझी एका मै मैत्रीण आणि तिची पूर्ण फॅमिली, बहीण भावंड, चुलत भावंड, काका काकू वगैरे वगैरे फॉरेन ट्रिपला गेले सगळेजण एकत्र. आणि तिथं त्यांनी मस्त दहा दिवस एन्जॉय केला पूर्ण फॉरेन ट्रिपमध्ये. तर हल्ली हाही भरपूर हे रिसॉर्टमध्ये तर सगळेजण भेटतातच हल्ली एकमेकांना. इवन फ्रेंड्स जरी असले तरी म्हणतात कशाला कुणाच्या घरी जाऊन भेटायचं, आपण अशा रिसॉर्टला भेटूया, हॉटेलमध्ये भेटूया, म्हणजे गप्पाही होतात. नाही तर घरातली व्यक्ती घरातलं काम करण्यात जाते, तिचा वेळ सगळा सगळ्यांशी उसा उसाबर करण्यात, उसाबरच म्हणायचं, सरबराई म्हणायचं नाही आता, सरबराई करत नाही कोण कुणाचं, उसाबरच म्हणायचं. मग ते उसाबर कोण करत बसणार? मग याच्यासाठी सगळेजण एकतर रिसॉर्टमध्ये भेटतात, हॉटेलमध्ये भेटतात, निरनिराळ्या ट्रिप्स एन्जॉय करतात एकत्र. म्हणजे कसं की फॅमिली ट्रिप्सच हल्ली असतात बऱ्याच वेळेला, म्हणजे तुमचं फॅमिली गेट टुगेदर पण झालं, हिंडणं फिरणं झालं, कुणालाच त्रास नाही. आणि ही पद्धत आता सगळीकडेच रुजू व्हायला लागलेली आहे. तर त्यामुळे पाहुणे कुणाच्या घरी जेवायला वगैरे जाणं हे मला नाही वाटत आता एवढं इतकं सोपं आहे. कारण मा मलाच माझ्या स्वतःचं आठवतंय की माझ्याकडे अचानक एकदा पाहुणे आले, अचानक आठ दहा पाहुणे एकदमच आले. अजून मी सकाळी रविवार होता, उठायची होते आणि आले. आणि मग मी काय उठत होते, अजून मी उठले, मग बघितलं तर दारात एवढे सगळेजण, मला काहीच कळेना. तर आमच्यात ह्यांनी सांगितलं की अगं त्यांनी मला कालच सांगितलं होतं आज येणार आहेत म्हणून, तर मग मी तुला सांगायला विसरलो, असं मला म्हणाले बरं का हे. मग मी म्हटलं मग आता काय करायचं, दूध आणण्यापासूनची तयारी आहे. म्हटलं जावा दूध आणा आणि येताना एस टी स्टँडवरती पोहे वगैरे विकायला बसतात, ते घेऊन या सगळ्यांना, सगळ्यांच्यासाठीच पोहे घेऊन या म्हटलं. मग एकूण माझा हा सगळा अवतार, पुन्हा माझं सगळं बोलणं, हे सगळं मी पाहुण्यांच्या समोरच केलं बरं का. मी काय असं लपवून बिपून नाही केलं, कारण की ते अचानक आले होते आणि घरच्या बाईला त्यांनी सांगणं फार आवश्यक होतं. त्यांनी परस्पर घरातल्या पुरुषाला सांगितलं, पुरुषांना काय त्याची जाणीवच नसते आणि त्यांना काय वाटतं आयत्या वेळेला सांगूया, करेल मग आमच्यात ही मॅनेज, असं पुरुषांना वाटत असतं.
तर मग तसं ते मॅनेज काही मला होण्यातलं नव्हतं. मग मी तसं म्हटल्यावरती आमच्याकडे जे पाहुणे आले होते ते म्हणाले की मग असं करतो, आम्ही सगळेच जण तिथं जाऊन एस टी स्टँडवर जातो, तिथंच आम्ही स्टॉलवरती पोहे खातो आणि मग तिथनं पुढे जातो. मी म्हटलं नको, चहाला या की घरी, नाही तर चहा पिऊनच जावा. तर ते म्हणले नको, तुम्ही असं करा की तुम्ही पण लवकर आवरा आणि तुम्ही पण तिथेच चला. मग असं हे एकूण आजकालचं सगळीकडचं वातावरण आहे. तर त्यामुळे पाहुणे वगैरे घरी येणं हे मला तरी काय आता हल्ली इतकं प्रॅक्टिकल वाटत नाही. तुमच्याशी बोलता बोलता माझी भाज भाजी आत्ता लागली असती. मी म्हटलं एवढा खमंग वास कुठून यायला लागलाय, तर नाही लागणार होती, लागली नाही. कणभर पाणी घातलेलं आहे आता मस्तपैकी. तर आता हे आपण असं झाकून ठेवूया वाफ मुरायला. आणि आपली आता ही भाजी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर दिसणारी अशी चायनीज वाटतीये. सुंदर सुंदर वास तर असला सुरेख यायला लागलाय. मस्त काढून ठेवते आता. आणि इथे ही चिंचगुळाची आमटी केलेली आहे गोडा मसाला घालून गडबडीची.